श्रीराम मित्र मैत्रिणींनो, आजची भरती म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण विभागामध्ये आता पदभरती निघालेली आहे. यामध्ये विविध पदे असणार आहेत. या व्हिडिओमध्ये संपूर्ण भरतीची तुम्हाला माहिती भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही अजूनपर्यंत कस्टम विभागामध्ये जी पदभरती निघालेली आहे ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर मी या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओसुद्धा लिंक देणार आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला आजच्या भरतीकडे वर. तर सर्वप्रथम बघा, तुम्हाला समोर जाहिरात दिसत आहे, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण ही विभागाची पदभरती असणार आहे. सर्वप्रथम पदाचे नाव असणारे वरिष्ठ संशोधन अधिकारी. या पदाकरता आठ जागा रिक्त असणारे. वय मर्यादा तुमची छप्पन्न वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज करण्याची पूर्ण पद्धत ही ऑफलाईन असणार आहे. तुम्हाला बघा स्क्रीनवरती अर्ज पाठवण्याचा पत्ता दिसत आहे. तुम्हाला तो पत्ता एखाद्या कागदावरती लिहून ठेवा किंवा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकतात. बघा, अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तुमची सहा जानेवारी दोन हजार सव्वीस असणार आहे. शैक्षणिक पात्रता बघा, बी ए किंवा बी टेक्नॉलॉजी किंवा मास्टर डिग्री कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. बघा, प्रति महिना तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे, सदुसष्ट हजार सातशेपासून ते दोन लाख आठ हजार सातशेपर्यंत प्रति महिना तुम्हाला येथे सॅलरी भेटणार आहे. बघा, तुम्हाला स्क्रीनवरती जो तुम्हाला फॉर्म आहे तो दिसत आहे, त्यामध्ये तुमचे महत्त्वाची इन्फॉर्मेशन भरायचे, फोटो चिटकवायचे आहे. बघा, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय असणार जे तुम्ही तुमच्या अर्जासोबत पाठवू शकता. तर सर्वप्रथम तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल, ज्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन जे कंप्लीट केलं त्याचे सर्टिफिकेट, तुमचं दहावीचं बारावीचं तुम्ही त्याच्यासोबत जे झेरॉक्स असतात ते पाठवू शकतात. महत्त्वाची इन्फॉर्मेशन भरायची आणि त्यानंतरच तुम्ही तो प्रॉपर त्या पत्त्यावर तुम्हाला सेंड करायचा आहे. फॉर्म भरताना कोणतीही चुकी नका करू, जेणेकरून जर तुम्ही चुकी केली तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे व्यवस्थित फॉर्म भरा. डिस्क्रिप्शनमध्ये मी जाहिरातीची ऑफिशियल पी डी एफची लिंक दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला फॉर्मसुद्धा भेटणार आहे. फॉर्मचे तुम्ही झेरॉक्स काढायचे, प्रॉपर तुम्ही तो फॉर्म भरा आणि त्या दिलेल्या पत्त्यावरती तुम्ही तो सेंड करू शकता. मी पुन्हा एकदा सांगते, अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सहा जानेवारी दोन हजार सव्वीस असणार आहे. मित्रांनो, जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.